आजकाल समाजात सर्वत्र दिसते ती नुसती घाई आणि घाई. अहो, कुणीच का जरा थोडे दमाने का नाही घाई, थोडे दमाने का नाही घेई? तरुणांची होते का समजण्यात थोडी दिरंगाई? तरुणांची होते का समजण्यात थोडी दिरंगाई? थांबा हो थोडे, कारण घाई म्हणजे सर्व नाशाची आई. घाई म्हणजे सर्व नाशाची आई. सामाजिक प्रश्नांना कसे कोणी आणि कधी तोंड देई? मुद्दा हा फार महत्वाचा आहे बाई. मुद्दा हा फार महत्वाचा आहे बाई. सर्वांनी कर्तव्याची जाणून ठेवून एकमताने जर प्रश्न सोडवले तर जरा बरं की नाही? तर जरा बरं की नाही? कारण वादाने हाणामारीने सुटत नसतात प्रश्न तसे काही, सुटत नसतात प्रश्न तसे काही. पण दुर्दैव की हे कोणास का बुवा फारसे पटकन तसे पटतच नाही, फारसे पटकन तसे पटतच नाही. राग धरून होऊ देऊ नका अंगाची ही अशी लाही लाही, अंगाची ही अशी लाही लाही. चला तर एकत्र सारे येऊनी महिलांचाही विचार थोडा घेऊया का म्हणता ताई आणि माई, थोडा घेऊया का म्हणता ताई आणि माई. संपवूया आता ही सारी हातापाई, हो रोजची ही हातापाई. आनंदाने राहू सारे चला, खाऊ आता मिठाई, खाऊ आता मिठाई.